नमस्कार मंडळी, आज आपण उडपी हॉटेलमध्ये भेटते अगदी तशीच पांढरी शुभ्र ओल्या नारळाची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी एक मोठा नारळ मी फोडून त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. नंतर तिखटासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, कढीपत्त्याची पाने, नंतर यामध्ये एक वाटी छोटीशी भरून डाळवं असतं ते घेतलं आहे, एक मोठा आल्याचा तुकडा, एक चमचा मी यामध्ये दही घातला आहे. दही नसेल तर लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ घातला तरी चालेल. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि थोडं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करायची आहे. मिक्सरला मी हे बारीक वाटून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नारळाची चटणी येथे छान मस्तपैकी आपली बारीक वाटून तयार झाली आहे. ही चटणी मिक्सरला वाटताना एकदम बारीक वाटून घ्यायची, म्हणजे अगदी हॉटेलसारखीच आपली तयार होते. चटणी वाटून झाली आहे. आता मी एका बाउलमध्ये ही चटणी काढून घेते आहे. पांढरी शुभ्र इथे चटणी आपल्याला दिसते. आपण यामध्ये कोथिंबीर घातली नाही आहे, त्यामुळे आपली ही चटणी मस्त अशी पांढरी शुभ्र तयार झाली आहे. उडपी हॉटेलमध्ये सुद्धा हीच पद्धत वापरून चटणी तयार करतात. आता ह्या चटणीला आपल्याला मस्तपैकी असा तडका द्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून हे पाणी या चटणीमध्ये मी ॲड करून घेतलं आहे. चटणी थोडीशी पातळ असली तर खायला छान लागते. तुम्हाला देखील उडपी स्टाईल जर चटणी बनवायची असेल तर हीच पद्धत वापरून तुम्ही चटणी तयार करू शकता. छान अशी चटणी आपली येथे तयार होते. तर ह्या चटणीला आता आपण मस्तपैकी असा तडका देऊन घेऊया. तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये मी छान असे तेल गरम करून घेतले. तेलामध्ये मोहरी, जिरी, कढीपत्ता घालायचा, थोडंसं हिंग घालायचं, सुक्या लाल मिरच्या घालायच्या, जर तुमच्याकडे असतील तर जरूर घाला. आता हा गरमागरम तडका चटणीमध्ये घालून घ्यायचा. चटणीमध्ये घातल्यानंतर मस्त असा चरकनी आवाज येतो. चरकनी आवाज आला म्हणजे आपली फोडणी चटणीला छान अशी लागली आहे. मस्त येथे खमंग अशी चटणी आपली तयार झाली. उडपी हॉटेलमध्ये सिक्रेट पद्धत वापरून ही चटणी तयार करतात, तर ही सिक्रेट पद्धत वापरून मी आज येथे चटणी तयार करून घेतली आहे. छान अशी खमंग नारळाची चटणी आपली तयार झाली आहे. तयार झालेली नारळाची चटणी कशाबरोबर खायची हे तुम्हाला सांगायची अजिबातच गरज नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपण ही नारळाची चटणी कशाबरोबर खातो. तर डोसा, इडली, उत्तप्पा याबरोबर आपण ही चटणी खातो.
इडली, डोसा, उत्तप्पा याचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. अगदी झटपट डाळ तांदूळ न भिजवतासुद्धा आपण डोसा बनवू शकतो आणि तो कसा बनवायचा याचासुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, तोसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता आणि बनवू शकता. तर ही चटणी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एक छोट्याशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.